नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण सांगितल्याप्रमाणे आज 14 तारखेला बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला आहे आणि काही जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यात सध्या जोरदार पाऊस चालू आहे. तसेच हा पाऊस जालना, अंबड या ठिकाणी देखील चालू असणार आहे, कारण आपण आज सांगितलं होतं की 14 तारखेला जोरदार पाऊस चालू आहे. परंतु शेतकरी मित्र, उद्या 15 तारखेला, 15 आणि 16 तारखेला परत काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे आणि जोरदार असा पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, सकाळी 10 वाजेपर्यंत पहिला असता पुणे, सातारा, अहिल्यानगरचा काही भाग, गेवराई या भागामध्ये सकाळी 8पर्यंत पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 11च्या टायमाला अकलूज, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी नॉर्मल पाऊस राहणार आहे. परंतु परत पावसाचा वेळ वाढत आहे, कारण पूर्ण वातावरण हे पूर्ण ढगाळ आलेलं आहे. एकदम अति जोरदार असे ढग आहेत. त्यामुळं नाशिकच्या काही भागामध्ये मुसळधार पाऊस आहे, मुंबईला देखील मुसळधार आहे. तसेच दापोली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस आहे. तसेच अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना या भागामध्ये जोरदार पाऊस आहे. आणि बीडला दोनच्या टायमाला सर्वसाधारण ते जोरदार पाऊस, सर्वसाधारण पावसाचे सरी राहणार आहे का. तसेच लातूरला देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस अकोला, अमरावती या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे दोनच्या टायमाला, तसेच जळगाव या भागामध्ये. आणि हा पाऊस परत तीनच्या टायमाला देखील याच भागामध्ये पावसाचा जोर राहणार 3 वाजेपर्यंत. तसेच हा पाऊस मित्र 6च्या टायमाला भाग बदलला आहे पावसाने. 6च्या टायमाला पुणे, सातारा, अहिल्यानगर या काही भाग, अकलूज, सांगली, तसेच विटा, कराड, बारामती, जेजुरी, दौंड, इंदापूर या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. एकदम जोरदार ते मुसळधार पाऊस 15 तारखेला 6 वाजता दिवस मावळच्या टायमाला. तसेच अहिल्यानगरच्या काही भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. बीड, केज या ठिकाणी सर्वसाधारण पाऊस राहणार आहे 6च्या टायमाला. तसेच पैठण, संभाजीनगर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. जालना देखील जोरदार राहणार आहे. तसेच वैजापूर, मनमाड, चाळीसगाव या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नवापूर, या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच चाळीसगाव, मालेगाव, जळगाव या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे 6च्या टायमाला. तसेच पाहिला असता विदर्भ साईडला लोणार, वाशिम, करंजा या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच पूर्ण विदर्भात सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे 6च्या टायमाला. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 15 तारखेला हा पाऊस परत रात्री काही भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. 15 तारखेला रात्री 8च्या टायमाला मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, अकलूज, सोलापूर, लातूर, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, पिटी, केज, बीड, चौसाळा, जामखेड, माजलगाव या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे 15 तारखेला रात्री 8च्या टायमाला. आणि परभणीला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अहमदपूर, उदगीर, देगलूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण थोडे कमी होत आहे. तसा पाऊस रात्री 12 वाजेपर्यंत पावसाचा जोर राहणार आहे. आणि रात्री 12च्या टायमाला पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र परत 16 तारखेला देखील सकाळी 8च्या टायमाला परळी, लातूर, पिटी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, पंढरपूर या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जामखेडचा काही भाग देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बीड, चौसाळा या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस हा 16 तारखेला 8च्या टायमाला राहणार आहे. करमाळा, बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती या ठिकाणी देखील सर्वसाधारण ते सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि परत 3च्या टायमाला परत पावसाचा जोर वाढत आहे. 3च्या टायमाला मनमाड, नाशिक, चाळीसगाव, मालेगाव, संभाजीनगर, पैठण, जामखेड, अहिल्यानगरचा काही भाग या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस विदर्भ साईडला देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि 5च्या टायमाला 16 तारखेला संभाजीनगर, जालना, सिल्लोड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जळगावला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. श्रीरामपूरला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अहिल्यानगरचा काही भाग, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, सातारा, कराड, विटा, सांगली तसेच जत या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. आणि जत या ठिकाणी 16 तारखेला 5च्या टायमाला मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच मित्र, हा पाऊस रात्री 8च्या टायमाला परत काही भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. 16 तारखेला रात्री 8च्या टायमाला सोलापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, तुळजापूर, बार्शी या ठिकाणी जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच परभणी, परळी, अहमदपूर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे, एकदम अतिजोरदार. उदगीरला देखील एकदम जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. विदर्भ साईडला देखील जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस रात्री 8 वाजेपर्यंत 16 तारखेला राहणार आहे आणि हा पाऊस रात्री 9च्या टायमाला देखील याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आपण सांगितलेल्या आता जिल्ह्यामध्ये. आणि 16 तारखेला रात्री 11च्या टायमाला लातूर, अहमदपूर, उदगीर या ठिकाणी अतिजोरदार पाऊस राहणार आहे. परभणी, नांदेड या भागामध्ये देखील अतिजोरदार पाऊस राहणार आहे, देगलूर या भागामध्ये. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.